सर्वांना नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. माझं नाव साक्षी आणि तुम्हा सर्वांचं माझ्या Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील खूप सुंदर कथा जाणून घेणार आहोत, ज्या कथेचा बोध आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आत्मसात करायचा आहे. तर पहा, प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या जीवनातील कधी ना कधी एक प्रश्न मनामध्ये नक्कीच आढळला असेल, तो म्हणजे आम्ही इतकी स्वामी सेवा करून सुद्धा आमचे प्रश्न का बरं सुटत नाहीत? आम्ही इतकं देवदेव करून सुद्धा आमच्याबरोबरच वाईट का घडतं? पहा, मानवजातीला एक खूप घाण सवय लागली आहे, ती म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्ट लवकरात लवकर पाहिजे असते. जर एखादी गोष्ट आपल्या मनासारखी घडली नाही तर आपण लगेच देवाला दोष देऊ लागतो आणि आपल्या मनात अविश्वासाचा खडा निर्माण होऊ लागतो आणि तोच खडा आपल्या केलेल्या इतक्या मोठ्या सेवेचे नाश करतो. ते कसं हे जाणून घेऊया या सुंदर कथेतून. चला तर मग कथेला सुरुवात करूया. परमपूज्य परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज चरित्रातील एक सुंदर कथा. यती चक्रवर्ती परमपूज्य श्री टेंबे स्वामी महाराज संचारात नर्मदा किनारी होते. अनेक जीव त्यांच्याकडे येत असत आणि आपल्या संसारिक प्रपंचिक अडचणी व्यथा मांडून सोडवून घेत. परमपूज्य महाराज ही न थकता त्यांना मार्गदर्शन करीत असत आणि आशीर्वाद देऊन संकटमुक्त करीत असत. एके दिवशी महाराजांना भेटायला एक गृहस्थ आले. महाराजांना नमस्कार करून ते त्यांना म्हणाले, महाराज, आपण मला या संसाररूपी भवसागरातून पार करून न्यावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. महाराजांनी त्यांच्याकडे काही वेळ पाहिले आणि त्यांना म्हणाले, तुम्ही माझ्या मागे या. महाराज निघाले तसे ते गृहस्थही त्यांच्या पाठोपाठ निघाले. महाराज नर्मदा किनारी आले आणि थांबले. तसे ते गृहस्थही थांबले आणि हात जोडून उभे राहिले. महाराज म्हणाले, मी आता मयाच्या प्रवाहात स्नानास जाणार आहे, तुम्हीही माझ्या मागे या. तुम्हाला काहीही होणार नाही. मनातील भीती काढून टाका, असे अभयही दिले आणि महाराज मयाच्या प्रवाहात खोल खोल जाऊ लागले. तसे ते गृहस्थ काठापाशी येऊन उभे राहिले. नदीचा जोरदार प्रवाह पाहून त्यांना भीती वाटली आणि ते काठावरच उभे राहिले. नदीत मात्र गेले नाहीत. काही वेळाने श्री टेंबे स्वामी महाराज नदीतून स्नान करून बाहेर आले आणि त्या गृहस्थांना म्हणाले, भल्या माणसा, मी तुम्हाला अभयवचन देऊन सुद्धा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाहीत आणि कोरडेच राहिलात. तुम्ही कसं काय भवसागर पार करणार? सद्गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवावा, त्यानेच आत्मकल्याण होईल. तेव्हा तुम्ही आता जा, स्वधर्मचरण करा, शास्त्रवचन पाळा, त्याने हळूहळू चित्तशुद्धी होऊन तुम्ही भवसागरातून पार होताल. तर या कथेतून आपल्याला काय बोध मिळाला? हाच की माणसाचा विश्वासच माणसाला त्याच्या ध्येयपर्यंत पोचवतो. अनेकदा आपण स्वामींसमोर उभे राहून स्वामींना हे बोलत असतो की स्वामी, तुम्हीच माझे चालक, मालक आणि पालक आहात. पण ते बोललेलं वाक्य कधी कृतीतून सुद्धा दाखवलं आहे का? एखादं छोटं मोठं संकट जेव्हा आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबावर आढळतं तेव्हा मनात निर्माण होणारी जी भीती असते तो असतो अविश्वास. आता काय होणार, कसं होणार, निर्माण होणारे हे वाक्य असतात अविश्वास. सद्गुरूंवर जर पूर्ण विश्वासच नाही तर आपण कितीही सेवा केली तरी त्याचा काय उपयोग? स्वामींनी आपल्याला अभिवचन दिलेले आहे की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तरीसुद्धा आपत्कालीन संकट आल्यावर आपण डगमगतो, आपल्याला अविश्वासाचे विचार येऊ लागतात. याचा अर्थ आपण पूर्णपणे आपल्या देहाला स्वामींच्या स्वाधीन केलेले नाही आहे. हो, हेच सत्य आहे. आपली नौका बुडाली तर आपलं काय होणार, आपलं कसं होणार? ह्यापेक्षा जास्त आपल्या नौकेचा ताबा हा स्वामींच्या हातामध्ये आहे आणि स्वामी आपली नौका ही कधीच बुडू देणार नाहीत. हा विचार जर केला तर या जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही जी अशक्य आहे. म्हणून तर स्वामींची छोट्यातील छोटी सेवा जरी तुम्ही केली पण ती विश्वासपूर्वक केली तर त्याचं फळ तुम्हाला खूप लवकर आणि नक्कीच मिळेल. म्हणून या कथेतून आपल्याला हाच बोध घ्यायचा आहे की कितीही मोठं संकट आपल्यावर आढळलं तरीसुद्धा आपला विश्वास हा कधीच डगमगू द्यायचा नाही आहे. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला हीच विनंती आहे की भले तुम्ही एक सेवा कमी करा पण महाराजांवर निष्ठा, श्रद्धा आणि विश्वास हे अतूट राहू द्या. जसा वारा दिसत नसतो तरी तो असतो, तसेच आपले महाराज दिसत जरी नसले तरी ते 24 तास आपल्या सोबत असतात. याची जाणीव आपल्या मनाला, आपल्या देहाला करून द्या आणि मग पहा की तुमच्यासोबत काय काय चमत्कार घडतात ते.
चला तर मग आजच्या व्हिडिओतील ही कथा तुम्हा सर्वांना कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती तुम्हापर्यंत सहज पोहोचेल. चला तर मग तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.